आपले सरकार सेवा केंद्र अथवा सेतू कार्यालयात अधिकचे पैसे मागितल्यास क्यू आर कोडवर तक्रार नोंदवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
जिल्ह्यातील नागरिकांना तसंच विद्यार्थ्यांना लागणारे विविध प्रकारचे दाखले, उतारे आणि अन्य प्रमाणपत्र ऑनलाईन पद्धतीनं आपले सरकार सेवा केंद्र अथवा सेतू कार्यालयातून दिले जातात. परंतु बऱ्याचदा आपले सरकार केंद्र अथवा सेतू कार्यालयात विविध दाखले, उतारे आणि प्रमाणपत्र काढण्यासाठी आलेल्या सर्वसामान्य नागरिकांना मध्यस्थ व्यक्तीकडून शासनानं विहित केलेल्या रकमेपेक्षा अधिकच्या रकमेची मागणी करण्यात येत असल्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार प्राप्त झालेली आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्वसामान्य नागरिकांना मध्यस्थ व्यक्ती अर्थात एजंटकडून पैशाची मागणी होऊ नये अथवा झाल्यास तात्काळ तक्रार करता यावी यासाठी प्रत्येक आपले सरकार सेवा केंद्र अथवा सेतू कार्यालयात दर्शनी भागात क्यू आर कोड उपलब्ध करून देण्यात येत आहे. संबंधित नागरिकांनी क्यू आर कोड स्कॅन करून यावर तक्रार नोंदवण्याची सुलभ सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यावरील तक्रारीची तात्काळ दखल घेऊन त्यासंबंधी कारवाई करण्यात येणार आहे. हा क्यू आर कोड सोलापूर जिल्ह्यातील सर्व सी एस सी सेंटर तसंच सेतू कार्यालय, तहसील कार्यालय आणि प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयात लावण्यात आले आहेत. यामध्ये केंद्र चालकांनी दाखल्यासाठी शासनानं ठरवून दिलेल्या दरापेक्षा अधिकची रक्कम मागणी केल्यास, दाखला विहित मुदतीस दिला नाही अथवा विलंब केला तर दाखल्यासंदर्भात संबंधिताला एस एम एसद्वारे माहिती न दिल्यास, एजंटाद्वारे संबंधित नागरिकांकडे अधिकचे पैसे मागितल्यास अशा कोणत्याही प्रकारच्या तक्रारी असल्यास नागरिकांनी क्यू आर कोड स्कॅन केल्यास त्यावर तात्काळ आपली तक्रार नोंदवली जाते. तसंच आलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं तातडीनं चौकशी करून पुढील कार्यवाही केली जाते. त्यामुळं नागरिकांना कुणाला भेटण्याची अथवा अधिकचे पैसे देण्याची गरज राहणार नाही. नागरिकांनी जर असे प्रकार कुठं घडत असतील तर जिल्हा प्रशासनानं क्यू आर कोड स्कॅन करून तक्रार नोंदवण्यासाठी दिलेल्या अद्ययावत सुविधेचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. दरम्यान तेरा फेब्रुवारीपर्यंत एकूण आठ तक्रारी क्यू आर कोडद्वारे नोंदवल्या गेल्या आहेत. यामधील एका तक्रारीबाबत अर्जदाराला कळवण्यात आलं आहे. उर्वरित प्रकरणांबाबत चौकशी अहवाल प्राप्त करून तक्रारीत तथ्य आढळून आल्यास कडक कारवाई करण्यात येईल असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.